हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामधल्या पहिल्या गुरुवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्या जणींनी उपवास पकडलेला असेल, काहींची पूजा मांडून झालेली असेल, काहींना मांडायची असेल, काही संध्याकाळी मांडणार असतील लक्ष्मी येण्याच्या टायमाला. तर मीही तसंच करणार आहे. मी संध्याकाळी पूजा मांडणार आहे महालक्ष्मीची. तर अजून काही मी साहित्य वगैरे आणलेलं नाही आहे. मला गावामध्ये जायचं आहे आणि साहित्य घेऊन यायचं आहे. तर सकाळची माझी सगळी जी काही कामं असतात ती झालेली आहेत. बाहेरची फरशी वगैरे सगळी पुसून वगैरे झाली माझी. देवपूजा सकाळची झालेली आहे. आणि परी गेली स्कूलमध्ये. परीला आज मी खिचडीच दिली, कारण तिला खिचडी खूप आवडते म्हणून. आणि हा ड्रेस मी खूप दिवसामधून आज वेअर केलेला आहे. खूप आवडतो हा ड्रेस, खूप छान दिसतो म्हणून. आणि मग काय नाही, परीला घ्यायला जाणार आहे. तिला घेऊन आल्याच्या नंतर मग तीन चार वाजता किंवा चार पाच वाजता मग मी बाहेर जाणार, जे काय पूजेचं साहित्य लागते ते सगळं घेऊन येण्यासाठी. तर त्यावेळेस मग आपण बोलूया. जेव्हा कुठे मला बाहेर जायचं असतं किंवा मग परीला आणायला स्कूलमध्ये जाते, त्याच्या अगोदर मग मी हे हिमालयाचं लिप बाम लावायला अजिबात विसरत नाही, कारण आपले ओठ आता थंडीमुळे खूप असे खराब होतात. त्याच्यामुळे मग मी अशी माझ्या ओठांची काळजी घेते. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. आणि हे लावल्याशिवाय छानच वाटत नाही. लिपस्टिकची गरज पण भासत नाही. हा लिप बाम जर वापरला तर तुम्हाला दिसत असेल आणि एकदम लिपस्टिकसारखी शाईन येते, कारण हा हिमालयाचा शाईन लिप केअर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक कोणत्याही ॲपवरती अवेलेबल आहे. तर आता मी माझं आवरले आणि आता मी परीला घेऊन येते. आणि माझं कानातलं आहे ना, सकाळी कुठे पडलं काय माहितीच नाही. रात्री झोपताना मी काढून ठेवलं होतं, कारण ते मागच्या साईडला असं टोचतं म्हणून मग मी काढलेलं आणि आता ते सापडणंच झालं, आता तशीच जाणार आहे. तर घेऊन येते तिला मी आणि त्याच्यानंतर मग आपण बोलू बोलूया परत. आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला पहिला गुरुवार. पहिल्या गुरुवारच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर काहींची पूजा सकाळी मांडून झाली असेल, काहींनी दुपारी मांडली असेल, काहींनी आत्ता संध्याकाळी मांडली असेल. तर आता मी संध्याकाळी पूजा मांडायला घेतलेली आहे आणि तुम्हाला दिसेलच आता. तर नैवेद्य पण मला करायचा आहे. तर आता मी छान असा प्रसादासाठी शिरा बनवणार आहे, कारण आज आहे पहिला गुरुवार, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी गोड बनवावं. तर आज मी शिरा बनवते. तर रवा मी पहिल्यांदाच भाजून ठेवलेला आहे, तर मी हा काढून ठेवला आहे रवा प्रसादासाठी. काजू बदाम पण मी बारीक करून घेतलेत. तर आता मी डिरेक्टली लगेच रवा करायला घेणार आहे. पहिल्यांदा तर टाकणार आहे दूध.
प्रत्येकाची शिरा करण्याची पद्धत मला वाटते वेगळी वेगळी असेल, माझी वेगळी आहे. तर आता सगळ्यात अगोदर मी दूध टाकून घेतलेलं आहे रव्यासाठी. आज दु दुधामध्येच मी रवा बनवणार आहे, म्हणजे शिरा बनवणार आहे नैवेद्यासाठी. तर आता ह्याला छानपैकी एक उकळी आणते. दुधाला छान अशी उकळी यायला लागली आता. आणि हे चमच्याने छान असं ढवळून घेते आता मी. आणि ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता थोडंसं तूप. तर मी जवळजवळ दोन चमचे इथं तूप वापरणार आहे मी रव्यासाठी. लागलं तर अजून वरून टाकेल, पण आता सध्या दोन चमचे टाकले. आणि आता ह्या दुधामध्ये मी टाकणार आहे साखर. तर आता मी साखर टाकली दुधामध्ये आणि हे छानपैकी असं आता परतून घेते. रवा मी खूप दिवसातून आज बनवते. आज आहे गुरुवार पहिला, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी गोड झालंच पाहिजे, म्हणून प्रसादासाठी शिरा बनवते. छान अशी उकळी आली आता ह्याला. आता हा भाजलेला रवा ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. जवळजवळ एक वाटी रवा घेतला होता मी, तो आता दुधामध्ये टाकला आहे मी. आणि छान असं आता परतून घेते. थोडासा घट्ट व्हायला लागला की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे वेलची पावडर. वेलची पावडर मी करून ठेवते, त्यामुळे थोडीशी वेलची पावडर टाकते. तर आता रवा असा आटत आलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं अजून तूप. एक चमचा तूप वापरणार आहे अजून. जवळजवळ मी रव्यासाठी म्हणजे शिऱ्यासाठी तीन चमचे मी तूप वापरले. प्युअर दुधामध्येच मी हा रवा बनवला आहे. टेस्ट तर खूप छान येणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकते ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर आता परत परतून घेते.
तर आता मी वरून थोडासा खाण्याचा कलर पण ॲड करणार आहे. आत्ता लक्षात आलं माझ्या माझ्याकडे कलर आहे म्हणून, तर मी थोडासाच ॲड केला आहे, जास्त नाही, रव्याला छान कलर यावा त्यासाठी. तर आता छान कलर ॲड करून मी परतून घेतले. तर रवा आपला असा छानसा तयार झाला आहे प्रसादासाठी. आणि आता मला पूजा पण मांडायची आहे, तर आवरून घेते मी आता माझं. मी तयार व्हायला घेतलं, पण बाहेर डी जे चालू होता, कारण लग्न झालेलं होतं, त्याच्यामुळे तिथे खाली डी जे लावलेला, म्हणून मग मला काही वाईस देताच आला नाही. तर मी आता वाईस ओव्हर करते आहे. तर मी अशी येलो कलरची साडी घातलेली आहे आणि छान अशी तयार झालेली आहे, एकदम झटकीपट पाच मिनटामध्ये. तर मी बाहेर गेले होते त्यावेळेस पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते सगळं घेऊन आलेली. फ्रूट आणलेले, म्हणजे फ्रूटमध्ये केळी आणलेली, पूजेसाठी नारळ, हार, वेणी, परत हे झाडाची पाने वगैरे लागतात, आंब्याच्या डहाळ्या लागतात, हे सगळं घेऊन आलेले आहे. आणि आता पूजा मांडायला घेतली मी. आता पूजा छानपैकी मांडून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर मी पूजेची मांडणी कशी करते आज मी तुम्हाला सांगते. पूजेची मांडणी करताना जिथं आपण पूजा मांडतो ना ती जागा आपण एकदम स्वच्छ करून घ्यायची कापडाने, म्हणजे पुसून घ्यायची. नंतर पूजेच्या जागी पाट किंवा आपण चौरंग ठेवायचा. चौरंगावर आपण नवीन वस्त्र अंथरायचं, म्हणजे जे काही आपण पूजेला कापड वापरतो ना ते कापड वापरायचं. त्या कापडावरती गहू किंवा तांदळाची रास घालायची, जसं की आता मी घालते आहे. आणि ती रास घातल्यानंतर मग त्याच्यावर आपण एक तांब्याचा कलश वगैरे ठेवायचा. तर आता ही वेणी वगैरे मी घेऊन आले होते, ती वेणी पण पूजेसाठी मी वापरणार आहे. आणि नारळ पण घेऊन आले होते. मंदिरामध्ये मी नारळ दररोजच्या दररोज पूजा करते नारळाची, पण तो नारळ वापरलेला नाही आहे. आता गुरुवारच्या पूजेसाठी मी सेपरेट नारळ घेऊन आलेले आहे. आणि मला थोडीशी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे माझं नाक फार दुखत होतं, थोडं समजून घ्या. आणि ही पानं वगैरे लागतात, आंब्याच्या डहाळ्या लागतात, हे सुद्धा मी पूजेसाठी घेऊन आलेली आहे. कारण पूजा करायची तर मनोभावे करायची, एकदम छान करायची. आणि मला पूजा करताना एकदम शांतता लागते आणि मन तेव्हाच प्रसन्न होतं. पूजा जर आपली छान झाली, व्यवस्थित झाली तरच आपल्याला मनाला समाधान मिळतं असं मला तरी वाटतं. तर आता एक मी कलश घेतला आहे तांब्याचा, त्या कलशामध्ये मी दुर्वा, पैसा आणि सुपारी पण घातलेली आहे. तर आता जी काही मी पाने आणली होती, आंब्याची डहाळी, ती कलशावर ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती एक नारळ ठेवलेला आहे. आणि आपण नारळ असाच घ्यायचा, जसा आपला मुखवटा असेल, बारीक मोठा मुखवटा असेल त्याच्यानुसारच आपण नारळ सिलेक्ट करायचा. नारळ सिलेक्ट जर मोठा केला तर मुखवटा व्यवस्थित बसत नाही, मुखवटा छोटा असेल तर. तर आता हा मुखवटा मला फार आवडतो. मी जास्त म्हणजे आता खूप बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आलेले आहेत, पण मी ते न घेता मला महालक्ष्मीचाच मुखवटा हवा होता, कारण माझी महालक्ष्मीवर खूप खूप खूपच श्रद्धा आहे. म्हणून मग मी महालक्ष्मीचा मुखवटा घेतलेला आहे. एकदम साधा आणि सिंपल आहे, पण मला तोच आवडतो, म्हणून मग मी तोच घेतलेला आहे. तर आता हा महालक्ष्मीचा मुखवटा मी इथे नारळाला व्यवस्थित छान असा बांधून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल, मी जवळून दाखवते. तर छान अशा कलश भरून झालेला आहे आणि आता चौरंगावर पाटावर आपल्याजवळ जर श्री महालक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवायचा किंवा मग पुस्तक असतंच आपल्याकडे, ते पण आपण पूजा करणार आहोत पुढे. तर आता कलश मी ठेवलेला आहे तांदळाच्या राशीवरती. तर बाजूलासुद्धा थोडंसं तांदूळ ठेवलेलं आहे, कारण त्याच्यावरती मला गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ना तीसुद्धा मला त्याच्यावर ठेवायची आहे. तर आपण कोणतीही पूजा करो किंवा आपल्या घरी कोणतंही छान कार्यक्रम असेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांनाच मान दिला जातो, गणपती बाप्पांचीच पूजा केली जाते, त्यांच्यापासूनच सुरुवात होती बाकीच्या पूजेला. तर आता मी वेणी पण महालक्ष्मीला घालून घेतलेली आहे. वेणी मला गजरा आणायचा होता पण जास्त गजरा भेटला नाही संध्याकाळच्या वेळेला, आणि आता वेणी भेटलेली होती, फ्रेश अशी वेणी होती, ती पण मांडलेली आहेत. फळं आणलेली तीसुद्धा मांडलेली आहेत. आणि जी आपली मूर्तीपुढे आपण विडा, खोबरं, खारीक, बदाम व इतर फळे किंवा खडीसाखर किंवा गूळ ठेवतो ते पण मी ठेवलेलं आहे. आणि त्याच्या शेजारी गणपती म्हणून सुपारीची मांडणी पण करायची. जर तुमच्याकडे सुपारी नसेल तर तुम्ही गणपती पण मांडू शकता, जसं की मी आत्ता मांडलेला आहे. तर अशी पूजेची मांडणी मी केलेली आहे. आत्ता सगळी पूजा व्यवस्थित मांडून झाल्यानंतर आता मी दिवा प्रज्वलित करते. सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित केला तर अजूनच छान पूजा वाटते, पण अगोदर मी पूजा मांडून घेतली आणि नंतर मग दिवा प्रज्वलित केला. त्याच्यानंतर आता मी अगरबत्तीसुद्धा लावून घेते आहे देवीला. खूप छान वाटतं अशी पूजा वगैरे करताना, खरंच घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं. मुलांनाही कळतं की आपल्या घरामध्ये आज काय आहे किंवा आज आपली मम्मी कशाची पूजा करते, कशामुळे करते. ह्या सगळ्या गोष्टी मी परीलासुद्धा सगळ्या सांगत असते, जेणेकरून तिच्या लक्षात राहावं, तिला पण माहिती पडावं. तर ती माझ्या शेजारीच बसली होती आणि ती प्रत्येक गोष्ट विचारत होती, कारण शूट तीच घेत होती, त्याच्यामुळे तिनेच विचारलं मला आणि सांगते मी तिला सगळ्या ह्या गोष्टी. तर आता अगरबत्तीसुद्धा लावून घेतलेली आहे आणि छान अशी माझी यथासांग पूजा झालेली आहे मांडून. त्याच्यानंतर मग जी काही महालक्ष्मीची कथा आहे, कहाणी आहे, तीसुद्धा मला वाचायची आहे. आणि त्याच्या अगोदर आता मी देवीला जो काही साज शृंगार असतो, म्हणजे देवीला गळ्यातलं वगैरे किंवा हार वगैरे घालून घेतला. मी जास्त काही अशी मोठी अशी पूजा मांडलेली नाही आहे, साधी सिंपल पूजा मांडलेली आहे. जशी मला येते तशी मी मांडलेली आहे. आमच्याकडे अशीच मांडतात, त्याच्यामुळे मी तशीच लहानपणापासून बघत आले, म्हणून मग मी तशीच मांडले. आता खूप सारे चेंजेस आलेले आहेत, खूप साऱ्या गोष्टी बाजारामध्ये अवेलेबल आहेत, पण का काय माहिती मला एकदम साधं सिंपल असं खूप आवडतं, त्याच्यामुळे मग मी साधं सिंपलच अशी पूजा मांडलेली आहे. तर आता रांगोळी पण काढून घेते. रांगोळीसुद्धा खूप साधी सिंपल अशी काढून घेणार आहे, कारण जागा खूप छोटी आहे इथे, त्याच्यामुळे मग मला छोटीच रांगोळी काढावी लागणार आहे. तर आता रांगोळी काढून घेते पहिली. त्याच्यानंतर मग मी आता जी पूजा मांडलेली आहे त्या सगळ्या पूजेला मी हळदी कुंकू म्हणजे महालक्ष्मीला मी हळदी कुंकू लावून घेते आहे. जे काही आपण फळं वगैरे मांडतो त्याला पण हळदी कुंकू लावायचं, गणपती बाप्पांना लावायचं, सगळीकडे हळदी कुंकू वाहून नंतरच आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता मी माझ्या स्वतःलासुद्धा हळदी कुंकू लावून घेते आहे. असं काही पूजा वगैरे असेल तर मला साडी घालायला प्रचंड आवडतं आणि आज ही पहिलीच पूजा आहे, पहिलाच गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी नवीन साडी वेअर केलेली आहे. आणि तुम्हाला ही साडी कशी वाटते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडले असेल तर नक्की सांगा मला. तर आता मी पूजा मांडून झाल्यानंतर आता मी कहाणीसुद्धा वाचायला घेणार आहे, कारण कहाणी महालक्ष्मी देवीची जी कहाणी आहे ना ती खूप छान आहे. ती सगळ्यांनी मन लावून ऐकावी किंवा वाचावी असं मला वाटतं, कारण खूपच छान आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपल्या आपली जी परिस्थिती आहे त्याविषयी सांगितलेलं आहे. कारण आपण जर देवीलाच विसरलो तर देवीसुद्धा आपल्याला विसरते. त्याच्यामुळे देवीला न विसरता कितीही साध्या सोप्या पद्धतीने का असेना, देवीला जास्त सगळं चांगलंच पाहिजे असं काही नसतं. त्याच्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा मांडून देवीची कहाणीसुद्धा आता वाचून घेते. आणि तर तुम्हाला ही सगळी पूजा मी मांडलेली आजची पहिल्या गुरुवारची कशी वाटते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. मी तर अशीच मांडलेली आहे, तुम्ही कशी मांडली मला नक्की सांगा, किंवा मग तुम्ही अशीच मांडता का तेही मला सांगा. तर आता कहाणी पूर्ण मी वाचून घेते, त्याच्यानंतर मग आरती पण करायची आहे. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता, मातुर्लिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटकवादी पियुष रसपानी, माणिक रसना सुरंगवदना मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी. छान अशी महालक्ष्मीची आरती पूर्ण झालेली आहे. महालक्ष्मीची पूजासुद्धा पूर्ण झालेली आहे आणि इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं ना घरामध्ये. तर आता मी जो शिऱ्याचा नैवेद्य बनवला होता तो सुद्धा देवाला नैवेद्य ठेवलेला आहे आणि नमस्कार करून ही पूजा माझी संपन्न झालेली आहे.
छान अशी आत्ताच पूजा मांडून झाली, नैवेद्य पण देवाला ठेवला आहे आणि आता मला राहिलेला स्वयंपाक करायचा आहे. तर आता मी स्वयंपाक करून घेते आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मला. आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.